परंपरेनं अध्यात्म म्हणजे एकांत, मौन, साधना आणि अंतर्मुखता. तर पॉप संस्कृती म्हणजे झगमगाट, प्रसिद्धी आणि जनसामान्यांपर्यंत पोहोचणारे माध्यम. या दोन टोकांच्या मध्ये एक व्यक्तिमत्व विलक्षण सहजतेनं उभं राहतं आणि ते म्हणजे तिबेटी बौद्ध धर्मगुरू दलाई लामा. नोबेल शांतता पुरस्कारानं गौरवण्यात आलेले दलाई लामा या व्यक्तिमत्वानं आता थेट ग्रॅमी पुरस्कार जिंकत पॉप संस्कृतीतही पाऊल टाकलंय आणि त्यांचं हे पाऊलच त्यांच्या व्यापक प्रभावाची साक्ष देत आहे. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहताय letsupp marathi. जगाला शांतता आणि अहिंसेची शिकवण देणारे तिबेटी धर्मगुरू दलाई लामा यांनी वयाच्या 90व्या वर्षी ग्रॅमी पुरस्कार जिंकलाय. 68व्या वर्षी ग्रॅमी पुरस्कार समारंभात दलाई लामा यांना Meditations the Reflections of His Holiness the Dalai Lama या त्यांच्या ऑडिओ बुकसाठी ग्रॅमी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. दलाई लामा यांना सर्वोत्तम ऑडिओ बुक, कथन आणि कथाकथन रेकॉर्डिंग या श्रेणीत हा पुरस्कार देण्यात आलाय. त्यांच्या अल्बममध्ये ध्यानाचे सखोल बारकावे आणि जीवनातील त्यांचे अनुभव मांडण्यात आलेत. विशेष म्हणजे पुरस्कारामुळे ते यावर्षी पहिल्यांदाच ग्रॅमी जिंकणाऱ्या प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक स्टीवन स्पिलबर्ग आणि के पॉप स्टारच्या यादीत सामील झालेत. दलाई लामा यांचा हा अल्बम ध्यानात्मक संगीत आणि दलाई लामांचे शांत आश्वासक शब्द यांचा संगम आहे. त्यांच्या याच अध्यात्म ते पॉपपर्यंतच्या प्रवासावर टाकलेली ही छोटीशी नजर. 6 जुलै 1935 तिबेटमधील एका छोट्या गावात दलाई लामा यांचा जन्म झाला. दलाई लामा या शब्दाचा अर्थ ज्ञानाचा महासागर असा होतो. सध्याचे दलाई लामा हे 14वे दलाई लामा असून त्यांचं नाव तेन्झिन ग्यात्सो असं आहे. अवघ्या 2 वर्षांचे असतानाच त्यांची तिबेटमधील सर्वोच्च आध्यात्मिक गुरु म्हणून निवड करण्यात आली होती. त्यानंतर त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य मानवतेच्या सेवेसाठी आणि शांततेचा संदेश जगभर पोहोचवण्यासाठी समर्पित केलं. त्यानंतर त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य मानवतेच्या सेवेसाठी आणि शांततेचा संदेश जगभर पोहोचवण्यासाठी समर्पित केलं. तिबेटचा प्रश्न हिंसाचार न करता शांततेच्या मार्गाने सोडवण्यासाठी त्यांनी सातत्याने केलेल्या प्रयत्नांबद्दल 10 डिसेंबर 1989 मध्ये त्यांना नोबेल शांती पुरस्काराने गौरवण्यात आलं. दलाई लामांचे विचार करुणा, अहिंसा, सह अस्तित्व आणि मनाची शांती या बौद्ध तत्वज्ञानावर आधारित आहे. त्यांनी आयुष्यभर राजकारणापेक्षा मानवतेला केंद्रस्थानी ठेवल्याचं वेळोवेळी अधोरेखित झालंय. त्यांची प्रवचनं केवळ भिक्षूंनाच नव्हे तर सामान्य माणसालाही लागू पडणारे आहेत. आनंद ही लक्झरी नाही तर सरावाने मिळणारी अवस्था आहे, असा त्यांचा साधा पण खोल संदेश त्यांनी जगभर पोहोचवला आहे. दलाई लामा यांनी वर्षानुवर्षे चालत आलेल्या परंपरेप्रमाणेच अध्यात्माचा प्रचार आणि प्रसार केलाय. असं नाही तर काळानुरूप बदलत चाललेली पारंपरिक चौकट मोडत सोशल मीडिया, मुलाखती, डॉक्युमेंटरीज आणि आता ऑडिओ अल्बमच्या माध्यमातून त्यांनी अध्यात्माला आधुनिक भाषेत मांडलंय. आज पॉप संस्कृती म्हणजे केवळ करमणूक नाही तर विचार पोहोचवण्याचं प्रभावी एक साधन असल्याचं दलाई लामांनी अगदी अचूक ओळखलं आणि त्या दिशेनं कामही सुरू केलं.
आणि आता थेट संगीत क्षेत्रातील ऑस्कर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ग्रॅमी पुरस्कारावरही नाव कोरलं. विशेष म्हणजे सेलिब्रिटी कलाकार, आंतरराष्ट्रीय संगीतकार आणि तरुण पिढी यांच्यासोबत काम करताना त्यांनी आपल्या विचारांची खोली कमी होऊ दिली नाही. तर अध्यात्म हे जुनाट नाही तर कालातीत आहे, फक्त त्याची मांडणी काळानुसार बदलते, हे दलाई लामा यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलंय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा letsupp marathi.